आज मुस्लिम बांधवांना सुद्धा मी सांगू इच्छितो या गावातले, आज तुम्हाला पण माहीत असेल, आज आमचे शेठ त्या ठिकाणी बसलेत काटेगावचे, नायकवाडी म्हणून तुमच्या गावचेच आहेत शेठ. <coughs> नायकवाडींचा ईदगाह म्हणून त्या ठिकाणी वरती होता, फार मोठं प्रस्थ होतं, त्यांनी ईदगाह त्या ठिकाणी केला. त्या ठिकाणी सुन्नी आणि तबलीग वाद सातत्यानं व्हायचा. गेली 30-40 वर्ष झालं भांडणं होती. ईद आली की भांडणं असायची, मोहम्मद पैगंबरांची जयंती आली की भांडण असायची. कधी या लोकप्रतिनिधीला वाटलं नाही ती भांडण सोडवावं किंवा मिटवावं. सातत्यानं आमच्या पुढं हा विषय यायचा. माझ्या डोक्यात विचार येत होता की आपण ह्याच्यावरती काही ना काही मार्ग काढणं गरजेचं आहे. 422ला 1 एकर जागा त्या ठिकाणी दिली, नवीन ईदगाह बांधून दिला. दोन्हीच्या दोन्ही सुखी आहेत, तुम्हाला सांगतो, कोणाचाही तंटा नाही, भांडण नाही, काही नाही. अशा रीतीनं प्रत्येक समाज बांधवाला, बार्शीतले जेवढे समाज बांधव आहेत, लिंगायत समाज असतील, लिंगायत माळी, लिंगायत कुष्टी, सगळे जेवढे गिसाडी समाज बांधव आहे, खटीक समाज बांधव आहेत, माळी समाज बांधव आहे, धनगर समाज बांधव आहे, वंजारी समाज बांधव आहे, <clears throat> मुस्लिम सगळे बागवान असतील, आतार असतील, तांबोळी असतील, जेवढेही मराठा मंदिर असेल त्या ठिकाणी सगळे जेवढे बुद्धविहारची दुरुस्ती केली, बार्शीची वैरागची, जेवढे 80% अधिक वैदू समाजासहित सगळ्या समाजांना त्या ठिकाणी 10 गुंठे 20 गुंठे बुरुट समाज असेल सगळ्यांना जागा आणि सभागृह बांधून दिली. आज त्या ठिकाणी प्रशस्त, या ठिकाणी प्रशस्त असं त्या ठिकाणी सगळ्यांचं राहणीमान झालेलं आहे. कारण गोरगरिबांच्या घरी कोणी पाहुणे आले, छोटा मोठा कार्यक्रम असला बांधवांनो, करणं शक्य होत नाही, त्यामुळे ती कामं त्या ठिकाणी करून दिली. प्रत्येक समाजाचं त्या ठिकाणी हित जोपासण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज या ठिकाणी आम्ही निवडणुकीच्या माध्यमातून बघतोय मित्रांनो, जवळपास 40,000 लोक आपल्या तालुक्यातली बाहेर आहेत. 40,000 ही काय भूषणाव गोष्ट आहे का आमच्या दृष्टीनं? नाही, ही काय आमच्या दृष्टीनं योग्य गोष्ट नाही. पिंपरी चिंचवड, पुणे, ठाणे, इचलकरंजी ह्या भागामध्ये जर लोक काय काय गावातली 300-400 लोक बाहेर आहेत, चांगली गोष्ट नाही आहे. कमीत कमी काही जी सेटल झाले ती ठीक आहे, 72च्या दुष्काळापासून गेलेली, परंतु आता तरी हा लोंढा थांबणं गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे की ज्यावेळेस 8 महिने ते 1 वर्षाच्या आत ही पाणी ज्यावेळेस उजनीचं या ठिकाणी सगळीकडे खेळन, त्यावेळेसपासून हा जाण्याचा लोंढा थांबन आणि बाहेरची संख्या आपल्या बार्शीमध्ये येईल. ते आणून दाखवतो, आणून दाखवू शकतो मी, काही अडचण नाही. तुम्हाला सांगतो, तुमची इच्छाशक्ती पाहिजे.